सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये आणि नवरात्राच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण या नवरात्रीसाठीच फराळाचे काही पदार्थ पाहणार आहोत, तेही एका बॅटरपासून बनणारे हे 4 पदार्थ आज आपण पाहणार आहोत आणि अगदी झटपट तयार होतील अशी पूर्वतयारी आपण करून ठेवूया. यापूर्वीसुद्धा महाशिवरात्रीनिमित्त मी फराळाची थाळी तुम्हाला दाखवली होती, त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे. चला तर मग अगदी झटपट असे तयार होणारे हे 4 पदार्थ कसे बनवायचे आणि त्यासाठी काय पूर्वतयारी करायची आहे ती सुद्धा आपण पाहूया. तर सगळ्यात आधी इथे आपण एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि यात आपल्याला घालायचे आहेत 1 कप एवढे वरीचे तांदूळ. आता तुम्ही जर मेजरिंग कपने घेतलं तर 1 कप एवढे वरीचे तांदूळ आहेत, यालाच भगर किंवा सामा राईस असं सुद्धा म्हणतात. तर हे मी एका ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी हे भाजायला टाकले. आता ह्यात 2 टेबलस्पून एवढे आपल्याला साबुदाणा घालायचे आहे. मी पोह्याच्या चमच्याने मोजून घालते म्हणून हे छोटा चमचा असल्यामुळे 4 चमचे एवढा साबुदाणा मी घातलेला आहे, पण ह्याचं योग्य प्रमाण आहे 1 कप जर तुम्ही पूर्ण वरीचा तांदूळ घेत असाल तर ह्याला 2 टेबलस्पून एवढा साबुदाणा घाला. आणि अगदी खरपूस आपल्याला हे भाजायचं नाही आहे, तर हाताला आपल्याला व्यवस्थित गरम लागेल इतपतच आपण ह्याला भाजून घेणार आहोत. त्यामुळे साबुदाणा आणि वरीचा तांदूळ हलका होईल व लवकर शिजेल. तर आपण ह्याला हाताला गरम लागेपर्यंतच भाजून घ्यायचे. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये हा इतपत भाजला जाईल. मीडियम फ्लेमवरतीच आपण भाजतोय. ते पहा, मी हाताने चेक करते आणि हाताला हा व्यवस्थित गरम लागतोय. मी आता खाली गॅस बंद करते आणि त्यानंतर आपण ह्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी ह्याला अगदी व्यवस्थित असं बारीक दळून घेणार आहे. ह्याला चाळणी वगैरे मारण्याची गरज नाही, हलकीशी कणी राहिली तरीसुद्धा चालेल. तर हे मी थंड करून घेते व मिक्सरमध्ये बारीक करून मग तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे व जितपत हे बारीक करता येईल तितकं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आपण ह्याला भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हे चांगलं एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवलं तर तुम्हाला पाहिजे तसं घेऊन वापरू शकता. आता मी इथे एका भांड्यामध्ये 2 कप एवढं हे पीठ घेतलेलं आहे आणि 2 कप पिठासाठी मी साधारण ह्या पोहे खायच्या चमच्याने मोजून 4 चमचे एवढं दही घालते आहे. दही हे तुमच्या अंदाजाने घाला, फार जास्त नाही, पण आपण ह्यात सोडा घालणार आहोत तर तो ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. तर 4 चमचे एवढं दही मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण त्यापूर्वी मी तुम्हाला फोडणीचं काही साहित्य दाखवते. इथे मी आप्पे बनवणार आहे, ढोकळा बनवणार आहे, इडली आणि त्यासोबतच आंबोळी बनवणार आहे. तर हे काही पदार्थ मी इथे घेतलेले आहे. साधारण लाल हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट आहे भाजलेल्या आणि काही किसलेलं खोबरं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते व त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपण ह्याचं छान असं सरसरीत बॅटर बनवून घेणार आहोत.
नेहमीच उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो आणि 9 दिवसाचे जर उपवास आहेत तर तुम्ही रोज साबुदाण्याची खिचडी खाऊ शकत नाही. त्यासाठी हे असे हलके पदार्थ खाल्ले तर छान वरीचा तांदूळ पचायला सुद्धा हलका आहे आणि तुम्ही तुमच्या नेहमीच्या आहारामध्ये सुद्धा वरीच्या तांदळाचा समावेश करू शकता. तर हे पहा, आता थोडं थोडंसं पाणी घालून मी याचं छान असं इडलीचं बॅटर आपण ज्या पद्धतीने सरसरीत बनवतो तितकं सरसरीत हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि ह्या एकाच बॅटरपासून आपल्याला सगळे पदार्थ करायचे आहेत, तर ही कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे. आता इथे हे बॅटर बनवून झाल्यानंतर 10 मिनटं मी रेस्टला बाजूला ठेवलं होतं. आता 10 मिनटं ह्याला रेस्ट दिल्यानंतर आपल्याला ह्यात सोडा घालायचा आहे. मात्र सोडा घालण्यापूर्वी मी माझं स्टीमर ठेवलं होतं, आप्पे पात्र, आणि इथे मी हे भिडाचा तवा घेतलेला आहे, तो सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता ह्यात 2 कप आपण जे पीठ घेतलं होतं ह्यामध्ये साधारण एक अर्धा टीस्पून एवढा सोडा मी घालते आणि ह्याला व्यवस्थित असं आपण फेटून घेऊया. आता मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे म्हणून अर्धा टीस्पून घातला आहे. तुम्ही जर इनो किंवा फ्रूट सॉल्ट वापरणार असाल तर पूर्ण 1 टीस्पून वापरा. आता मी ह्याला व्यवस्थित असं फेटून घेते. सोडा घातलेला आहे तर अगदी 2 ते 3 सेकंड एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सोडा अगदी छान असा ॲक्टिवेट होईल. आता सोडा घातल्यानंतर आपल्याला हे पदार्थ लगेच बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी माझा ढोकळ्यासाठीचा टीनसुद्धा तुपाने छान ग्रीस करून घेतलेला आहे. स्टीमरमध्ये पाणीसुद्धा तापलेलं आहे. तर आता मला आवश्यक तेवढं बॅटर मी या ढोकळ्याच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हे स्टीम व्हायला ठेवते. साईड बाय साईड आपण लगेचच आप्पे आणि आंबोळीसुद्धा बनवून घेणार आहोत आणि एका गॅसवरती मी इडलीसुद्धा ठेवणार आहे स्टीम व्हायला. तर इथे मी ढोकळा ठेवलेला आहे, त्याला झाकण ठेवून 10 मिनटं स्टीम करून घेणार आहे. इडलीसुद्धा 10 मिनटं मी स्टीम करून घेणार आहे. आणि आता इथे आप्पे पात्रामध्ये मी तेल घातलेलं आहे, व्यवस्थित ग्रीस केलेलं आहे आप्पे पात्र. आता ह्याचे 4 ते 5 आप्पे मी तुम्हाला करून दाखवते, कारण एकत्र 3-4 पदार्थ बनवते म्हणून थोडे थोडेच दाखवते. ते पहा, व्यवस्थित असं आप्पे पात्रामध्ये तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. आणि ह्यामध्ये व्यवस्थित असं हे बॅटर मी घालून घेतलेलं आहे. आपण ह्यात सोडा घातलेला आहे त्यामुळे छान असे सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे आपले आप्पे तयार होतात. आता इथे आप्पे घातल्यानंतर ह्यावरती थोडेसे हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते असे जाडसरच मी बारीक करून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी यावरती टाकते. आणि या थोड्याशा बारीक चिरून घेतलेली लाल हिरवी मिरची आहे ती सुद्धा मी घालते. हे सगळे पदार्थ तुमच्या आवडीवरती आहेत, तुम्हाला नसतील टाकायचे तर नका टाकू किंवा तुम्ही डायरेक्ट बॅटरमध्ये टाकले तरी सुद्धा चालेल. मी हे वरून टाकत आहे. ते पहा, आता इथे माझे हे आप्पे मला व्यवस्थित असे खालच्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत, तर ते व्यवस्थित आपले भाजले जातील तोपर्यंत आपण इथे आंबोळीसुद्धा करून घेऊया. आंबोळीसाठी मी भिडाचा तवा ठेवलेला आहे आणि भिडाचा तवा तापायला थोडासा वेळ लागतो. व्यवस्थित तेल लावून हा ग्रीस करून घ्यावा लागतो. तुम्ही जर नॉनस्टिकवर करत असाल तर काहीच हरकत नाही, अगदी झटपट होतील. मात्र हा तवावरती थोडंसं तेल लावून मी ग्रीस करून घेतलं आणि आता एक पळीभर एवढं बॅटर मी यावरती टाकलेलं आहे आणि छान पसरवलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी जाळी याला आलेली आहे आणि झाकण ठेवून मी आता हे एका बाजूने व्यवस्थित शिजवून घेते. इथे आपले आप्पेसुद्धा तयार झालेत. हे सुद्धा मी दुसऱ्या बाजूने परत एकदा छान असे खरपूस भाजून घेते. तर छान असं तूप वरतून सोडलंय आणि ह्याला सगळ्या बाजूंनी पलटवून घेतलेलं आहे मी. हे पहा, आता हे आप्पे आपले दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असले भाजले जातील तोपर्यंत आपली आंबोळी इथे तयार झालेली आहे. ह्यावरती सुद्धा थोडीशी मिरची मी पेरून घेतलेली आहे, अगदी चॉईसवरती आहे. आता दुसरी बाजूसुद्धा अगदी 2 मिनिटांसाठी मी भाजून घेते आणि लगेचच आपली आंबोळी इथे तयार झालेली आहे. हे पहा, अगदी छान लुसलुशीत आणि मऊ अशी आंबोळी तयार होते. आता इथे ह्याच पॅनवरती अजून एक आंबोळी मी तुम्हाला घालून दाखवते. तुम्ही पाहू शकत असाल ह्याला छान अशी जाळी आलेली आहे. तर पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात मी यावरती लावलेला आहे आणि बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित असं पसरवून आता यावरती मिरची पेरून झाकण ठेवून ह्याला अगदी 2 ते 3 सेकंडची आपण वाफ देऊया. तोपर्यंत इथे आपले आप्पेसुद्धा दुसऱ्या बाजूनी भाजून झालेले आहेत. हे मी काढून घेते. आपली आंबोळीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आपलं स्टीमरमध्ये जो आपण ढोकळा आणि इडली ठेवलेली आहे तीसुद्धा एका साईडला होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आप्पे आपले इथे छान रेडी झालेले आहेत. आंबोळीसुद्धा आपली एका बाजूने व्यवस्थित भाजली गेली आहे. मी परतवून दुसरी बाजूसुद्धा अगदी 2 सेकंडसाठी भाजून घेते. आता आंबोळीसुद्धा आपली तयार झालेली आहे. मी तुम्हाला ढोकळा दाखवते. ढोकळा शिजला आहे की नाही हे आपल्याला सगळ्यात आधी बघायचं आहे. तर 10 मिनटं मी याला स्टीम काढायला ठेवलं होतं आणि हे पहा, ह्यामध्ये चाकू मी जरासा प्रिक करून पाहते आणि तुम्ही पाहाल चाकूला हे बॅटर चिटकून आलेलं नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर हा थंड व्हायला मी इथे ठेवते. इथे आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे. ह्याच्या कडा मोकळ्या करून ह्याला छान चौकोनी तुकड्यांमध्ये मी कापून घेते आणि आपण ह्यावरती छान अशी चुरचुरीत फोडणी टाकणार आहोत, जेणेकरून आपला ढोकळा चवीला छान लागेल. तर हे पहा, अगदी सहज हा डिमोल्ड होतोय. अगदी व्यवस्थित आपला ढोकळासुद्धा इथे तयार झालेला आहे. आता इथे आपली इडलीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी स्टीम झालेली आहे. तर ह्याचंसुद्धा झाकण काढून घेते मी आणि तुम्हाला दाखवते आपली इडलीसुद्धा अगदी छान तयार झालेली आहे. हे पहा, अगदी छान वाफ आलेली आहे. 10 मिनटं आपण वाफून घेतली होती. ह्यामध्ये सुद्धा एकदा चाकू प्रिक करून मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अगदी व्यवस्थित क्लीन बाहेर आलेलं आहे. आता इडलीचं भांडंसुद्धा थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलेलं आहे आणि या ढोकळ्यावरती टाकण्यासाठी आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. त्यापूर्वी यावरती किसलेलं खोबरं मी टाकलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा तुपामध्ये थोड्याशा या मिरच्या मी इथे तळलेल्या आहेत आणि ही फोडणी मी ढोकळ्यावरती टाकलेली आहे. सेम फोडणी मी माझी खोबऱ्याची जी चटणी बनवली आहे त्यावरती सुद्धा टाकलेली आहे. आता इडलीचं भांडंसुद्धा थंड झालं आहे आणि तुम्ही पाहू शकता स्पॅटुलाने फक्त हलकंसं मी कडा मोकळ्या केल्याबरोबर ही इडली अगदी सहज डिमोल्ड झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही इडलीसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता हे सगळे पदार्थ मी इथे सर्व केलेले आहेत. त्यासोबत मी दिलेली आहे खोबऱ्याची चटणी. मी तुम्हाला दाखवते ही आंबोळीसुद्धा, हे पहा, अगदी मऊ आणि स्पॉन्जी अशी आपली झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी याला जाळीसुद्धा आलेली आहे.
त्याचप्रमाणे आपण जी इडली बनवली होती ती इडलीसुद्धा छान फुगलेली आहे व अगदी सॉफ्ट आणि छान अशी स्पॉन्जी झालेली आहे, मऊ आहे अगदी. हे पहा, अगदी मऊ अशी आपली ही इडलीसुद्धा तयार झालेली आहे. त्यासोबतच आपण इथे ढोकळा बनवला होता सेम बॅटरपासून, तो सुद्धा अगदी व्यवस्थित स्टीम झालेला आहे आणि हे पहा अगदी सॉफ्ट आणि ह्यालासुद्धा छान असा स्पॉन्ज आलेला आहे. तर अगदी छान मऊ असा आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. सोबत छान सुरसुरीत फोडणी घातल्यामुळे हा चवीला सुद्धा छान लागतो. आता इथे आपले आप्पेसुद्धा तयार झालेत. हे पहा, अगदी छान वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले हे आप्पेसुद्धा रेडी आहेत. तर एकाच बॅटरपासून हे चार पदार्थ आपण बनवलेले आहेत आणि सोबतच मी दिलेली आहे खोबऱ्याची चटणी. आणि ही चटणी बनवण्यासाठी सुद्धा मी खोबरं, थोडे भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या आणि अगदी एक चमचा दही घालून मिक्सरमध्ये छान ह्याला बारीक करून वरून ह्याला फोडणी घातलेली आहे. तर असे आपले हे उपवासाचे चार पदार्थ तुम्ही सुद्धा लवकर ट्राय करून पहा. नेहमी नेहमी तीच तीच साबुदाण्याची खिचडी खाऊन जर बोर झाला असाल तर हे पदार्थ अगदी उत्तम पर्याय आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी लवकर ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच असेच काही पदार्थ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत एन्जॉय.